नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तुमची मुलंसुद्धा जर मेथीची भाजी खात नसतील किंवा घरातील मोठी माणसंसुद्धा मेथीची भाजी खात नसतील तर एकदा या पद्धतीने बनवून पहा. चवीला भन्नाट लागते, बनवायला एकदम सोपी आहे आणि एकदा जर बनवून तुम्ही घरातल्यांना खायला दिली तर घरातले पुन्हा पुन्हा बनवायला लावतील. तर त्यासाठी इथे मी एक मूठभर मेथी घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही फक्त मेथीची पानं घेऊ शकता. मी देठासहित मेथी घेतली आहे. फक्त देठासहित मेथी घेताना मेथीचे देठ कोवळे घ्यायचे, जून घ्यायचे नाहीत. आणि मेथी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे, त्यामुळे चाळणीमध्ये ठेवली आहे म्हणजे त्यातील एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. त्यासोबतच इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे असे चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. पाण्यामध्ये ठेवलेत म्हणजे काळे पडणार नाहीत. त्यानंतर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये इथे मी एक चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालायचे. त्यासोबतच यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. सुकी मिरची तेलामध्ये न घालता अशा पद्धतीने कांद्यासोबत घातली की ती करपत नाही. आणि एक मोठा चमचा इथे मी लसूण आणि आलं खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलं आहे ते घालायचं. आणि आता मोठ्या आचेवरती हे सर्व साहित्य तेलामध्ये परतून घ्यायचं. मोठ्या आचेवरती हे सर्व साहित्य परतून घेतलं की खाली लागून चिटकत नाही किंवा करपत नाही. आणि या ठिकाणी कांदा जास्त डार्क सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा नाहीये, फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा मी हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे दोन मध्यम आकाराचे बटाटे चिरून पाण्यामध्ये ठेवले होते त्यातील सर्व पाणी काढायचं आणि ते चिरून घेतलेले बटाटे यामध्ये घालायचे. आणि आता भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत हे बटाटे मिक्स करायचे आणि मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे. बटाटा आपल्याला एक चाळीस ते पन्नास टक्के इतका शिजवून घ्यायचा आहे, तोपर्यंत म्हटलं तरी बटाटा तुम्ही परतून घेऊ शकता. तर इथे एक तीन मिनटं मध्यम आचेवरती हा बटाटा मी छान असा परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही बेसिक पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर तिखटाला कमी असणारी वापरा, कारण पुढे आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहोत. हळद आणि लाल मिरची पावडर घातल्यानंतर आता ती बटाट्यासोबत मिक्स करायची आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती हा बटाटा एक दोन मिनटं परतून घ्यायचा. तर इथे एक दोन मिनटं हा बटाटा मसाले घातल्यानंतर मी पुन्हा परतून घेतला आहे. आता यामध्ये इथे मी तीन हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने मधून चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. सोबतच दोन मध्यम आकाराचे टोमॅटो असेच मोठ्या चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत ते टोमॅटोसुद्धा यामध्ये घालायचं आणि आता सर्व साहित्यासोबत टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचं.
तर या ठिकाणी टोमॅटो पटकन भाजला जावा, छान मौसूद व्हावा, सोबतच आपण जे साहित्य परतून घेतोय त्यालासुद्धा छान पाणी सुटावं, त्यासाठी यामध्ये मी याच स्टेपला चवीनुसार मीठ घालणार आहे. तर इथे मी एक छोटा चमचा मीठ घातला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा चवीनुसार मीठ यामध्ये घालू शकता. मीठ घातल्यानंतर आता हे एकसारखं परतून घ्यायचं आणि मंद आचेवरती टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत एकसारखं चमच्याने परतत राहायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मी छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा बटाटा आपल्याला एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून झाकण काढायचं. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने खालून एकसारखं हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. एक अर्धा मिनटं याच पद्धतीने परतून घ्यायचं. पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा मंद आचेवरती हा बटाटा नव्वद ते पंच्याण्णव टक्के जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा. बटाटा शिजवून घेताना लागलंच तर तुम्ही यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये आणखी पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे झाकण ठेवून मंद आचेवरती हा बटाटा नव्वद ते पंच्याण्णव टक्के शिजेल इतका मी शिजवून घेतला आहे. जसं मी आधी सांगितलं होतं, अधूनमधून झाकण काढून हा सर्व मसाला मी खालून एकसारखा मिक्स करून घेत होते, म्हणजे खाली लागून करपणार नाही. इथे मी तुम्हाला बटाटा दाखवते, एकदम मस्त असा शिजला आहे. त्यानंतर आता ही भाजी पुन्हा आपण खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक चमचा धणे पावडर घेतली आहे, ती घालायची. धणे पावडर घातल्यानंतर ती सर्व मसाल्यासोबत पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. एक अर्धा मिनटं मसाला मध्यम आचेवरती पुन्हा परतून घ्यायचा. धणे पावडर घातल्यानंतर एक अर्धा मिनटं मसाला मध्यम आचेवरती परतून घेतला की आता यामध्ये जी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली होती ती सर्व यामध्ये घालायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये ही मेथीची भाजी एकदम बारीक चिरून घेऊन सुद्धा घालू शकता किंवा अशा पद्धतीने फक्त खुडून घेऊन घालू शकता. मेथीची भाजी घातल्यानंतर आता ती भाजून घेतलेल्या सर्व मसाल्यासोबत एकसारखी मिक्स करून घ्यायची. आता इथून पुढे लक्षात ठेवा, ही जी भाजी आहे ती आपल्याला अजिबात झाकण ठेवून शिजवून घ्यायची नाहीये. जर तुम्ही ही भाजी झाकण ठेवून शिजवलीत तर मेथीला जे पाणी सुटतं ते बाष्पीभवनामुळे आतल्या आत राहतं आणि ही भाजी जास्त प्रमाणामध्ये कडू होते. त्यामुळे भाजी आपल्याला अशाच पद्धतीने सुरुवातीला मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर चमच्यानी अशाच पद्धतीने हलवत शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत ही मेथीची भाजी एकदम परफेक्ट शिजत नाही. अजिबात झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची नाहीये.
तर इथे मी मीडियम टू लो फ्लेमवरती ही भाजी चमच्याने एकसारखी मिक्स करत छान अशी शिजवून घेतली आहे. मी याच्यावरती एक अर्धा मिनटंसुद्धा झाकण ठेवलं नव्हतं. अजिबात झाकण न ठेवताच ही भाजी मी एकसारखी मिक्स करत हलवत शिजवून घेतली आहे. बटाटा मी तुम्हाला आधीच दाखवलं होतं, एकदम छान मौसूद शिजला होता आणि नंतर आपण भाजीसोबतसुद्धा हा बटाटा परतून घेतला आहे, त्यामुळे छान मौसूद शिजला आहे. आणि इथे आपली मस्त अशी चटपटीत आलू मेथी बनवून तयार झाली आहे. ही भाजी खरंच चवीला भन्नाट लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने ही आलू मेथी नक्की बनवून पहा. मुलांना टिफिनला देऊ शकता, मुलांनासुद्धा नक्की आवडेल. मुलं जर मेथी खात नसतील तर मेथीची भाजी जसं मी तुम्हाला आधी सांगितलं चिरून यामध्ये घाला, म्हणजे मुलांना समजणारही नाही तुम्ही यामध्ये मेथी घातली आहे. तर या थंडीमध्ये ही आलू मेथी तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.